माननीय नूतन मुख्याधिकारी साहेब जाधव साहेब, फलटणमध्ये, सासवडमध्ये, सोलापूरमध्ये ज्यांनी काम केलं ते मुख्याधिकारी साहेब मोरे साहेब, या दोन्ही बाजूकडून मी बोलतोय आता, दोन्ही बाजूकडून, कारण त्यांनाही तुमची आठवण.
साहेब फक्त नाव विचारू नका, त्यांनी फक्त मला विचारलं टायगर रुजूत आहे का. मला थोडीशी भीती वाटली. ते त्यांनी मला सांगितलं साहेब प्रचंड कडक आहे, भीती वाटली ऑफिसला जायचं का नाही, म्हणजे पाय थोडं. पण त्यांनी नंतर सांगितलं की साहेब अतिशय मायाळू, त्यांच्या पद्धतीप्रमाणे काम झालं किंवा कामाशी काम झालं तर साहेब अतिशय चांगले. दोन्ही साहेबांचं खूप खूप धन्यवाद.
पाचगणी खांडा
साहेबांनी सर्वांच्या आधी अपघाती विमा त्याची तरतूद केली, विमा उतरवला. साहेबांनी हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी त्याचं काम केलं. साहेबांनी सर्व कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान वाढवून दिलं. साहेबांनी बोलवलं, की बाबा काय आर्थिक परिस्थिती काय, की साहेबांनी सांगितलं की परिस्थिती कशी असो आपल्या कर्मचाऱ्यांसाठी हे करायचं, जे करायचंय ते करायचं. म्हणजे त्यांचा निर्णय, त्यांनी जो एकदा निर्णय ठरवला की हे करायचंय तर मग ते कुठल्याही गोष्टीमध्ये काय पाहत नव्हते, ते करायचं म्हणजे करायचं, असा त्यांचा स्वभाव होता. त्यांच्यावर काम करताना बरेचसे अनुभव सांगण्यासारखे, पण वेळेअभावी मी सगळं काही सांगू शकणार नाही. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे साहेबांना कधी कुठलाही मेसेज जाऊ दे, दुसऱ्या क्षणाला त्यांचा रिप्लाय यायचा. प्रचंड साहेबांचं म्हणजे जे होतं ना निर्णय क्षमता, तर मी बरेच वर्ष जवळजवळ आता मला 29 वर्ष नोकरी करतोय, पण तुमच्याकडं जी कला आहे की बाबा कुठल्याही गोष्टीवर झटपट निर्णय घेणे आणि कुठलाही निर्णय म्हणजे कुठलाही पेंडिंग पडू द्यायचं नाही, त्याचा विषय निर्णय पटदिशी लागला पाहिजे, ते काम झालं पाहिजे, हे ह्यासाठी साहेबांसाठी जोरदार टाळ्या सगळ्यांच्या वतीने. तुमची साहेब आमच्यावर आहेच.
लोग मिल जाते हैं कहानी मिलकर, दिल में बस जाते हैं निशानी बनकर, दिल में बस जाते हैं निशानी बनकर, जिन्हें हम रखना चाहते हैं अपनी आंखों में, जिन्हें हम रखना चाहते हैं अपनी आंखों में, क्यों निकल जाते हैं वो पानी बनकर. आपलं मनोगत थोडं बोलण्यासाठी कोण येईल?
सर्वांना जय भीम. आज या ठिकाणी खरं तर आम्हाला दुःख आणि आनंद बी होतो. आज आमचे सफाई कर्मचाऱ्यांचे मुख्याधिकारी निखिल मोरे म्हणून आम्ही साहेब म्हणून तर करे नाही, पण कर्मचारी हाच व्यक्ती असल्यासारखा वाटतोय म्हणून सर्व सफाई कर्मचाऱ्यांमध्ये राहणारा व्यक्ती आणि निरोप आम्हाला कसा द्यायचा हीच कळत नाही. कारण सफाई कर्मचाऱ्यांसाठी इथं सर्व संबंधित अधिकाऱ्यांना बैठक घेऊन चांगले विचार मांडणारे म्हणून पहिला तर आपल्या फलटण नगर परिषदमध्ये येणारा हा व्यक्ती चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. गेले 10-15 तारखेला पगार होणारा, पण एकच तारखेला पगार झालेला आहे. गेले 3 वर्ष आम्ही त्या संघटनेच्या दोन्ही संघटनेच्या वतीनं म्हणत होतो साहेब की तुम्ही 3 वर्ष तिथं नगरपालिकेमध्ये शिवसाहेब इथं राहतात, पण तुम्ही 6 वर्ष, पण नशीब असं की आज त्यांना परमोशन मिळालं. तरी आम्हाला दुःखच होत आहे की यांना निरोप समारंभ का द्यावा तरी असं. आणि विशेष म्हणजे परत आनंदी होतोय की परमोशन म्हणून निखिल मोरे पुणे जिल्ह्यात गेल्यात, पण निखिल जाधव साहेब आमच्या या नगरीमध्ये आले, ते देखील आम्हाला आनंद होतो. साहेब तुम्ही दोघं खरंच एका नावाचे आहे. आणि आता साहेबांना सांगितलं की पाचगणीमध्ये किंवा सांगली जिल्ह्यामध्ये बी तुम्ही चांगलं काम केलेलं आहे, परंतु एक मी माझ्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं सांगतो की असा हा निखिल मोरे सारखा आम्हाला साहेब परत भेटू शकणार नाही. निखिल मोरे साहेबांना अनेक निर्णय असे घेतलेले आहेत. कलेक्टरने एक आदेश दिला, पण आमच्या कर्मचाऱ्यांना कुठलाच दुखावलं नाही. वारसाकाचे असू द्या केस किंवा अनुकंपाचे असू द्या, पण त्यांना तातडीनं काम केलंय आणि सगळ्यांना ऑर्डर दिली. जाता जाता देखील त्यांना ऑर्डर दिला नाही. असा आमचा निखिल मोरे जातोय, आम्हाला दुःख होतंय. साहेब तुम्ही मनात दुःख बघू नका, आम्हाला दुःख झालेलं आहे, पण तो हा प्रेम आमच्या ह्या नगरपालिका कर्मचाऱ्यांचे ते तुम्हाला पुण्यात नाही, इथून पुढे तुम्हाला मोठं प्रमोशन, हा तुमचा आशीर्वाद आहे. या कर्मचाऱ्यांचा. आणि जाधव साहेबांना मी म्हणतोय की आज आमच्या या नगर परिषदमध्ये, या नगरीमध्ये तुमचं स्वागतच आहे, रामाच्या नगरीमध्ये तुमचं स्वागतच आहे, परंतु आमचा हा कर्मचारी तुमचाच आहे. या नगर परिषदमध्ये कुठल्या अधिकाऱ्याला आमच्या कर्मचाऱ्यांना कुठलं दुःख म्हणजे कुठल्या तक्रार नाही, पण ह्या निखिल मोरे साहेबांना अनेक राजकारण आले, पण ते साहेब कधी भेले नाही. अनेक त्यांच्यावर कुरघोड्या झाल्या, पण साहेब भेले नाही. पण त्यांची तांत्रिक अडचण सांगून पण त्यांना ती प्रेमाचं हे आपल्या आशीर्वादामुळं त्यांना प्रमोशन मिळालं. तर साहेब आज तुम्ही जाताय, आम्हाला दुःख होतोय, दुसरा निखिल जाधव येतोय हे बी आनंद होतोय, पण असं प्रेम तुम्ही जरी कुठे गेला, पुण्याला गेला, उद्या बॉम्बेला जाताल किंवा अनेक तुमचं प्रमोशन वाढेल, तर असंच प्रेम ठेवा, आमचा आशीर्वाद तुमच्याबरोबर राहील. आणि नवीन आमचा निखिल मोरे जाधव साहेब यांचा देखील आता निरोप समारंभ, जाधव मोरे साहेबांचा निरोप समारंभ हा जाधव साहेबांचा सत्कार होईल. तर मी दोन्ही व्यक्तींना आज माझ्या दोन्ही संघटनेच्या अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस असेल किंवा कामगार युनियन संघटना हरिभाऊ किंवा आमच्या इथं ऐवळे साहेब असले, या दोन्ही संघटनेच्या वतीनं तुमचं या नगरीमध्ये जाधव साहेब तुमचं सहर्ष स्वागत. आणि परत जाता जाता मी एकच सांगेन मोरे साहेब की कुठे जरी आम्ही बाहेर गावीला तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि